नेहमी स्वतःसोबत बोलताना सकारात्मक बोला. नेहमी स्वतःबद्दल विचार करताना सकारात्मक करा. नेहमी स्वतःबद्दल भावना व्यक्त करताना सकारात्मक भावना व्यक्त करा. नेहमी स्वतःसाठी ध्यान साधना आणि व्यायाम अशा सकारात्मक कृती करा. जेव्हा तुम्ही एकांतात असता तेव्हा तुम्हाला हे सर्व करायचे आहे. संकटे आणि समस्या या सर्वांच्या आयुष्यात असतात. त्यामुळे निर्माण होणाऱ्या भावना, दुःख, निराशा आणि तणाव या व्यक्त होऊ द्या. विनाकारण दाबून ठेवू नका. जर रडायला येत असेल तर रडा, पूर्ण व्यक्त व्हा. पण जेव्हासुद्धा एकांतात जाल तेव्हा कुठलेही स्वतःला दोष देणारे नकारात्मक विचार, भावना, मानसिक आणि शारीरिक आरोग्य बिघडवणारी कृती नको. एकट्यात तुम्ही रडता, स्वतःला दोष देता व चार चौघात वावरताना जबरदस्तीने हसत वावरता, असे वागणे योग्य नाही. असे वागणे आज ना उद्या तुमचाच घात करणार. जी लोक त्यांच्या आयुष्यात कितीही मोठ्या समस्या किंवा संकटे का असेना पण चार चौघात वावरताना मनापासून आनंदाने वावरतात ते कधीही नैराश्याने ग्रस्त होत नाही. पण जे खोटे हास्य दाखवतात ते नैराश्याने ग्रस्त होतातच. सतत हसत राहणारी व्यक्ती आनंदी, आत्मविश्वासू असते आणि सिरियस चेहरा घेऊन राहणारी व्यक्ती आनंदी, आत्मविश्वासू नसते. हा गैरसमज आहे. जिथे समविचार लोक असतात तिथे लोक आनंदी असतात. त्यामुळे जर एखादी व्यक्ती जास्त वेळ तुमच्यासोबत आहे पण आनंदी नाही तर समजून जा की तुमचे विचार जुळत नाही. यामध्ये काही गैर नाही. मला माहिती आहे की मी कुठे आनंदी असतो तिथे मी जातो, इतके सोपे आहे. इथे कुणाचाही दोष नाही. आनंद आतून बाहेरून दोन्ही ठिकाणाहून असला पाहिजे. बाहेरील परिस्थिती तुम्हाला अनुकूल नाही आणि तरीही तुम्ही त्या वातावरणात राहता, इथे तुमची चुकी आहे. एकाच ठिकाणी काम करतो मग ठीक आहे, कारण तिथे आपण सर्वाईव्ह होत आहोत. त्यामुळे कितीही का नकारात्मक परिस्थिती असेना, इथे आपल्याला जोपर्यंत दुसरीकडे संधी मिळत नाही तोपर्यंत राहावेच लागेल. लक्षात ठेवा की कोणीही तुमचे राशन भरणार नाही, कोणीही तुमचे वीज बिल भरणार नाही, कोणीही तुमचे तुमच्या कुटुंबाचे हॉस्पिटल बिल भरणार नाही. त्यामुळे इथे तुम्हालाच मानसिक आणि भावनिकदृष्ट्या सक्षम बनावे लागणार आहे. आयुष्य जगताना जिवंत राहण्यासाठी प्रत्येक व्यक्ती आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत असते. तुमच्याकडे आवडीचे काम आहे, आजूबाजूचे लोक सकारात्मक आहे, याचा अर्थ असा नाही की सर्वांनाच तीच परिस्थिती मिळेल म्हणून. म्हणून लेखाच्या सुरुवातीचे वाक्य तुम्हाला तुमच्या आयुष्यात जगवण्यात मदत करतील. दररोज सकाळी त्या वाक्यांचा सराव करा, मग बघा तुम्ही तुमच्या अंतर्मनात बदलाल व तुमचे अंतर्मन हे बाहेरील परिस्थिती बदलेल. हो, हे सत्य आहे. इथे आपण नकारात्मक परिस्थितीला विरोध नाही करत, तर सकारात्मक परिस्थितीला ऊर्जा देत आहोत. आहे की नाही सोपे? मग कराल ना प्रयत्न? लाईक करायचे असेल तर स्वतःला लाईक करा, सबस्क्राईब करायचे असेल तर तुमच्यातील सकारात्मक गुणांना सबस्क्राईब करा, शेअर करायचे असेल तर तुम्ही स्वतःला आहे तसे या जगामध्ये शेअर करा. तुमची पूर्ण झालेली ध्येयस्वप्ने शेअर करा. धन्यवाद. अश्विनी कुमार.